कळवण तालुक्यातील दरेगाव वणी शिवारात सोमनाथ राऊत यांच्या मालकीच्या शेतातील शेतीच्या कामासाठी बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीत पहाटेच्या वेळी शिकारीसाठी आलेला बिबट्या पाण्याच्या टाकीत पडला असून याची माहिती जवळच असलेल्या शेतकरी सुरेश गवळी यांनी दिली असून त्यांच्या शेतातील घरासमोर असलेल्या आंब्याच्या झाडावर बसलेल्या 8 ते 10 कोंबड्या फस्त करत पळून जाण्याच्या नादात पाण्याच्या टाकीत पडलेल्या बिबट्याला परिसरातील लोकांनी बघण्यासाठी गर्दी केली होती. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती कळवली असून लवकरच मदत कार्य करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवले असता त्या ठिकाणी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याला काढण्यासाठी प्रयत्न केले असता जमिनीच्या वर अंदाजे 15 फूट वर बांधकाम असल्याने प्रयत्न करूनही सफल न झाल्याने नाशिक येथील रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले असून भूमीचे इंजेक्शन देऊन काढण्यात येणार असल्याचे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले असून रात्रभर पडलेल्या बिबट्याने बाहेर निघण्याच्या प्रयत्नाने किरकोळ स्वरूपात जखमी झाल्याचे निदर्शनास आले आहे. नाशिक येथील रेस्क्यू टीमने व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून बिबट्याला बाहेर काढण्यासाठी अथक प्रयत्न केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी।